नमस्कार, तर आज मी तुम्हाला चुलीवर बनवलेली व्हेज बिर्याणी, ते पण अगदी 10 ते 12 जणांना आरामात पुरेल अशी ही बिर्याणी कशा पद्धतीने बनवायची हे सांगणार आहे. recipe एकदम साधी सोपी आहे, त्यामुळे recipe शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी एक मोठं पातेलं गरम करून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये 2 वाटी तेल व्यवस्थित असं गरम करून घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये आपल्याला गरम मसाले पहिल्यांदा परतून घ्यायचे आहेत. तर त्याच्यामध्ये इथे मी 7-8 तमालपत्री, 4 ते 5 मसाला इलायची, 10-12 लवंगा, त्याचबरोबर 10-12 काळी मिरी, तसेच आपल्याला 2-2 चमचे जिरे मोहरी देखील व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी 5-6 मोठे उभे चिरलेले कांदे देखील तेलामध्ये परतून घेते. तर इथे मी कांदा तेलामध्ये परतत असताना साधारण 1 चमचा मीठ देखील टाकलेला आहे. मिठामुळे कांदा तेलामध्ये पटकन परतला जातो. कांद्याला छान असा सोनेरी लालसर रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मध्यम आकाराचे जे आपण 5-6 टोमॅटो चिरून घेतले होते ते देखील तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर इथे मी आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट देखील बनवून घेतलेली आहे. साधारण 1 वाटी पेस्ट मी इथं बनवून घेतली होती, ते देखील तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हा जो मसाला आहे तो एखादा मिनिट आपल्याला झाकून व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तर आता हा जो मसाला आहे तो तेलामध्ये व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे आपल्याला शाही बिर्याणी मसाला आणि 2 मोठे चमचे आपल्याला शाही गरम मसाला देखील मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला या मसाल्यामध्ये 2 चमचे लाल मसाला पावडर म्हणजेच मिरची पावडर आणि 2 चमचे हळद मिक्स करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आता आपल्याला याच मिश्रणामध्ये 1 वाटी दही देखील मिक्स करून घ्यायचे आहे. तर दह्यामुळे बिर्याणीला अप्रतिम चव येते, अगदी रेस्टॉरंट सारखी, म्हणजेच हॉटेलमध्ये आपण जशी बिर्याणी खातो त्याच प्रकारची बिर्याणी आपली तयार होते. त्याच्यानंतर इथे मी काही व्हेजिटेबल्स म्हणजे काही भाज्या या कट करून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये फ्लावर, बटाटा, शिमला मिरची आणि गाजर यांचे मध्यम साईजचे काप करून घेतलेले आहेत. तर अर्धा किलो हिरवा वाटाणा स्वच्छ निवडून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर आता ह्या सर्व ज्या भाज्या आहेत त्या या मसाल्यामध्ये मी व्यवस्थित असे परतून घेते. मसाल्याचा एकदम छान घमघमाट सुटलेला आहे. त्याचबरोबर इथे मी थोडीशी कोथिंबीर देखील या भाज्यांमध्ये मिक्स करून घेते. तर भाजी शिजेल म्हणजेच भाजी व्यवस्थित शिजून तयार होईल इतपत आपल्याला पाणी ओतून हे जे पातेलं आहे ते झाकून आपल्याला या भाज्या व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या आहेत. तर ह्या ज्या भाज्या शिजवणार आहेत त्या आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायच्या नाही. भाज्या अर्धवट शिजल्यानंतर म्हणजेच थोड्या भाज्या शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ मिक्स करायचा आहे. तर इथे मी 2 किलो बिर्याणी तांदूळ स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. तर आता भाजी देखील जवळजवळ थोड्याफार प्रमाणात शिजलेली आहे. त्याच्यामध्ये हा जो तांदूळ मी धुवून घेतलेला होता तो देखील मिक्स करून घेते. तर आता हे जे तांदूळ आहेत ते या मसाल्यामध्ये मिक्स करत असतानाच आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. मीठ देखील याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी देखील टाकत आहे, जेणेकरून आपली जी veg biryani आहे ती अगदी व्यवस्थित अशी शिजून तयार होईल. तर ही जी बिर्याणी शिजत असताना आपण झाकण ठेवून शिजवायची आहे आणि त्याचबरोबर अधूनमधून आपल्याला ती अशा पद्धतीने हलवायची आहे, जेणेकरून खालून बिर्याणी जळणार नाही किंवा करपणार नाही. कारण की आपण ही जी बिर्याणी आहे ती चुलीवरती शिजवत आहे आणि एकदम मस्त आणि चवीला जबरदस्त अशी ही बिर्याणी आपली बनवून तयार होते आणि बिर्याणीचा वास देखील खूप छान सुटलेला आहे. आहा. तर आता 15 ते 20 मिनिटं झाकण ठेवून ही बिर्याणी मी चुलीवरती व्यवस्थित अशी शिजवून घेते. तर आता 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत आणि बिर्याणीचा मस्त घमघमाट सुटलेला आहे, अगदी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आपली ही चुलीवरची गरमागरम veg biryani खाण्यासाठी तयार आहे. अगदी 10 ते 12 लोकांना आरामात पुरेल अशी ही आपली बिर्याणी बनवून तयार होते. तर आजची आपली चुलीवरची व्हेज biryani recipe इथेच पूर्ण झालेली आहे. ही recipe तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट लिहून कळवा. भेटूयात आता आपण नेक्स्ट recipe मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.